UGC आणि नेटची परीक्षा रद्द झालेली आहे. पेपर फुटीचा संशय आणि सीबीआय आता या सगळ्यावरून चौकशी करणार आहे. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं अठरा जून रोजी झालेली UGC - NET दोन हजार चोवीसची परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण पेपर फुटीचा संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सीबीआयची चौकशी होणार आहे. पुन्हा एकदा रोहन यांच्याकडे जाऊया. रोहन, आपण पाहतोय UGC आणि नेटची परीक्षा रद्द करण्यात आलेली आहे. याचं कारण म्हणजे पेपर फुटीचा संशय आणि या सगळ्या संदर्भात सीबीआय आता चौकशी करणार आहे. सविस्तर तपशील.
खरं तर तेजस, जवळपास नऊ लाख विद्यार्थ्यांनी जी आहे ती ही परीक्षा जी आहे ती दिलेली पाहायला मिळत होती आणि ही परीक्षा अठरा जून रोजी झालेली होती. राष्ट्रीय पात्रता परीक्षा जवळपास नऊ लाख विद्यार्थी देतात अठरा जून रोजी आणि त्याच्यामध्ये घोळ होतो आणि तो घोळ गृहमंत्र्याला झाला की कळतं आणि त्यानंतर सीबीआयची चौकशी करण्याचे आदेश देऊन अचानकपणे रद्द केली जाते. त्यामुळे या नऊ लाख विद्यार्थ्यांना जो आहे तो पुन्हा परीक्षा देण्याचा फटका बसलाय. परंतु सध्या संपूर्ण देशामध्ये जे आहे ते आपण पाहिलं तर नीट परीक्षेचा गोंधळ चालू आहे आणि या गोंधळामुळे ती परीक्षा रद्द करायची मागणी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये केली जाते. त्यामुळे या विद्यार्थ्यांमध्ये जे आहे त्या नेटच्या विद्यार्थ्यांची भर या नीटच्या विद्यार्थ्यांमध्ये पडू नये, त्यामुळे अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो आधीच ही संपूर्ण परीक्षा रद्द करण्याचा घेतलेला पाहायला मिळतोय. सीबीआय चौकशी देखील या सगळ्याची करण्याची मागणी जी आहे ती गेल्या काही दिवसांपासून होत होती, ती मागणी देखील मान्य केलेली पाहायला मिळते. सीबीआय जी आहे ती याबाबतची चौकशी करेल, परंतु ज्या परीक्षा या सगळ्या कंडक्ट केल्या जातात ती एनटीए जी आहे, नॅशनल टेस्टिंग एजन्सी जी आहे, त्याच्या विश्वासार्हतेवरती संपूर्ण प्रश्नचिन्ह जो आहे तो आता विद्यार्थ्यांकडून व्यक्त केला जातोय.
अगदी
कारण का नेटची परीक्षा देखील एनटीए घेत होती, नीटची परीक्षा देखील एनटीए घेत होती. जर का नॅशनल टेस्टिंग एजन्सीवरती आता विश्वास राहिला नसेल तर.
अगदी त्यामुळे आता सीबीआय या सगळ्या प्रकरणांची चौकशी करणार आहे. नंतर निष्कर्ष काय निघणार आहे हे पाहावं लागेल. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.